श्री gurucharitra_adhyay_31va श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणे नामधारका, पुढे झाले अपूर्व एका, योगेश्वर तो कारणिका, सांगे स्त्रियांचे धर्मकर्म. योगेश्वर म्हणती तियेसी, स्त्रियांचे आचार मज पुससी, सांगेन तुझ विस्तारेसी, भवसागर तारावया. पती असता कवन धर्म, अथवा मेलिया कवन कर्म, उभयपक्षी विस्तारून सांगेन एक एक चित्ते. अगस्त्य ऋषी महामुनी, जो का होता काशीभुवनी, लोपामुद्रा महाज्ञानी, त्याची भार्या परियेसा. पतिव्रता शिरोमणी, दुसरी नव्हती अनिक कोणी, वसता तेथे वर्तमानी, झाले अपूर्व परियेसा. तया अगस्त्याचा शिष्य विंध्य नामा असे प्रख्यात, पर्वतरूपे वर्तत होता भूमीवरी देखा. ब्रह्मऋषी नारद मुनी हिंडत गेला तया स्थानी, संतोष झाला पाहुनी, स्तुती केली तयावेळी. म्हणे नारद विंध्यासी, आनिक पर्वत नाही तुझ सरसी, समस्त वृक्ष तुझ पाशी, महारम्य स्थळ तुझे. परी असे एक उणे, मेरू सरशी नोहे जाणे, स्थळ सूक्ष्म या तू कारणे, महत्व नाही परियेसा. ऐसे म्हणता नारद मुनी, विंध्याचळ कोपोनी, वाढता झाला तक्षणी, मेरू सरिसा होऊ म्हणे. वाढे विंध्याचळ देखा, सूर्यमंडळा सन्मुखा, क्रमांतरे वाढता एका, गेला स्वर्ग भुवनासी. विंध्या दक्षिण भागेसी, अंधकार अहर्निशी, सूर्यरश्मी न दिसे कैसी, यज्ञादी कर्मे राहिली. ऋषी समस्त मिळूनी, विनू लागले इंद्रभुवनी. विंध्य पर्वताची करणी, सांगता ती विस्तारे. इंद्र कोपोनी तयवेळी, गेला तया ब्रह्मया जवळी, सांगे वृत्तांत सकळी तया विंध्य पर्वताचा. ब्रह्मा म्हणे इंद्रासी, आहे कारण आम्हांसी, अगस्त्य असे पुरी काशी, तया दक्षिण दिशे पाठवावे. अगस्तीचा शिष्य देखा, विंध्याचळ आहे जोका, गुरु येताची सन्मुखा, नमिता होय शरणागत. अगस्त्य सांगेल शिष्यांसी, वाढो नको म्हणून त्यासी, नमन करता शिखरेसी, भूमी समान करील देखा. या कारणे तुम्ही आता जावे काशीपुरी त्वरिता, अगस्त्य ऋषीची विनविता, पाठवावे दक्षिणेसी. अगस्त्याचे आश्रमासी पातले इंद्र समस्त ऋषी, देवगुरु महाहर्षी बृहस्पती सवे असे. देखोनिया अगस्त्य मुनी, समस्तांते येऊनी, अर्घ्यपाद्य देऊनी, पूजा केली भक्तीने. देव आणि बृहस्पती अगस्त्याची स्तुती करीती, आनिक सेवेची वनिती. लोपमुद्रा पतिव्रते ते देवगुरु बृहस्पती सांगे पतिव्रता व्याख्याती. पूर्वी पतिव्रता होती लोपामुद्रा सरी नाही, अरुंधती सावित्री अनुसया महाव्रती, शांडिल्याची पत्नी होती पतिव्रता विख्यात. लक्ष्मी आणि पार्वती शतरूपा स्वयंभूसती, मेनका जाण अतिविख्याती हिमवंताची प्राणेश्वरी. सुनीता जाण ध्रुवाची माता, संज्ञादेवी सूर्यकांता, स्वाहा देवी होती ख्याता यज्ञपुरुषाची प्राणेश्वरी. याहुनी अधिक आचार ख्याता लोपामुद्रा पतिव्रता, एक देव समस्त म्हणता. बृहस्पती सांगतसे पतिव्रतेचे आचरण, सांगे गुरु विस्तारून. पुरुष जेवता प्रसाद जाण, मुख्य भोजन स्त्रियेसी. दिवस अखंड सेवा करणे, अतिथी येता पूजा करणे, पती निरोपाविन जाण दान धर्म न करावा. पती निद्रिस्त झाल्यावरी आपण मग शयन कीजे नारी चोळी तानवडे ठेवी दुरी. पुरुष शरीरी न स्पर्शावे स्पर्श चोळी पुरुषासी होय उणा तो आयुषी. घेऊ नये नाम त्यासी पती आयुष्य उणे होय. जागृत न होता पती देखा पूर्वी उठीजे सती एका. करणे सडा सम्मार्जन अधिका करणे निर्मळ मंगलमय. पतिपूजा करणे नित्य सदा घ्यावे पादतीर्थ. चरणावरी ठेवूनी माथा म्हणावे तुची शंकर. पती असता उच्छिष्ट त्याचे भोजन करावे मनोवाचे. नसतील घरी पुरुषाचे अतिथी धेनु प्रसाद घ्यावा. गृह निरंतर निर्मळ करी निरोपा वेगळा धर्म न करी. व्रते उपवास येणे परी निरोपा वेगळे न करी जाण. पुरुष संतोष असता जरी दुश्चित नसावे त्या नारी. पुरुष दुश्चित असे तरी आपण संतोषी नसावे. रजस्वला झालिया देखा बोलू नये मौनेनिका. न ऐकावी वेदाध्वनी देखा मुख्य मुख्य दाखवू नये. ऐसे चारी दिवसवरी आचरावे तिने नारी. सुस्नात होता अवसरी पुरुषमुख अवलोकीजे. जरी का नसेल पुरुष भुवनी त्याचे रूप ध्यावे मनी. सूर्यमंडळ पाहुनी गृहात जावे पतिव्रते. पती आयुष्यवर्धनार्थ हळदी कुंकुम लाविजे ख्यात. सेंदूर काजळ कंठसूत्र फणी माथा असावी. तांबूल घ्यावे सुवासिनी असावे तिचे माथावेणी. करी कंकण तोड कानी. पुरुषांसमीप येणे परी न करी इष्टती शेजारणीसी. रजकिनी स्त्री कुंकरीसी जनेश्री दरिद्रीणीसी इष्टत्व करिता होय हानी. पुरुष निंदा करी स्त्रियांशी बोलू नये पतिव्रता ऐसी बोलता महादोषी. पतिव्रता लक्षण सासू श्वशुर ननंदा वहिनी दीर भावे त्यजुनी राहू म्हणे वेगळेनी. श्वान योनी पावे सत्य. अंग न धुवावे नग्नपणे उकळा मुसळावरी न बैसणे. पाटा वरवंट्यावरी जाण बैसू नये पतिव्रता. पतीसवे विवाद देखा करता पावे महादुःखा. पती अंतःकरणी ऐसे एका आपण एक करू नये. जितके मिळेल पतीसी संतुष्ट करावे मनासी. समर्था पाहुनी कांक्षेसी पतिनिंदा करू नये. भागीरथी समान देखा पतीचे चरण तीर्थ अधिका. पतिसेवा करणे सुखा त्रयमूर्ती संतुष्ट होती. जाऊ नये वनभोजनासी अथवा शेजारी या गृहासी. इष्ट सोयरे म्हणून हर्षी जाऊ नये प्रतिदिनी. पती सन्मुख निष्ठुरोनी उत्तर देता कोपोनी उपजे मुखी होऊनी सप्तजन्म दरिद्रपण. गुरुदेव धर्मतीर्थ समस्ती सर्व जाणावा आपुला पती ऐसे जे निश्चय सती पतिव्रता तेची जाना. सहगमन करणे मुख्य जाण थोर धर्मश्रुतीचे वचन. पूर्वज 42 उद्धरण पतिव्रता धर्माने. पुरुष प्रेत झाल्यावरी सहगमना जाता नारी एकेका पाऊली निर्धारी अश्वमेध सहस्र पुण्य. माता विधवा असे जरी पुत्रासी शकून मंगळ करी. पुत्रे विन विधवा जे नारी नमन तिसी करू नये. एकेक रोम रोमांसी स्वर्गी राहे शतकोटी वर्षी. पुरुषासवे स्वानंदेसी पतिव्रता राहे तेथे. पुण्य सहगमनासी भावी कन्या ऐसी वंशी 42 कुळे कैसी घेऊन जाय स्वर्गाते. भूमिदेवता ऐसे म्हणे पतिव्रतेचे अस्ति चरण आपणावरी चालता क्षण पुनित आपण म्हणतसे. सूर्यचंद्र ऐसे म्हणती आपुले किरण आहेत ज्योती पतिव्रतेवरी पडती आपण पावन होतसो. वायू आणि वरुण देखा पतिव्रतेचे स्पर्श एका पावन आपण झालो निका पाहता समस्त पुनीत होती. घरोघरी स्त्रिया असती काय करावी लावण्य संपत्ती जिचेनी वंशा उद्धारगती तैसी स्त्री घरी असावी. ज्याचे घरी पतिव्रता दैवा वेगळा पुरुष ख्याता करावे सुकृत जन्मशता तरीच लाथे.
तैसी सती चतुर्विध पुरुषार्थ देखा स्त्रियेची लादे पुरुषानिका पतिव्रता स्त्री अधिका पुण्यानुबंधे मिळे जाण. सती नाही ज्याचे घरी त्यासी नाही अरण्य दुरी वृथा जन्मोनी संसारी कर्मबाह्य तो जाणा. ऐसी सती मिळे ज्यासी समस्त पुण्य घडती त्यासी पुत्रसंतान परलोकासी साधन होय सतीचेनी. पुण्य घडे जे गंगास्नाने लादे सतीचे दर्शने महापापी होय पावन. सप्तजन्मे पापी जाती. पतिव्रतेचा आचार सांगे बृहस्पती देवगुरु म्हणून सरस्वती गंगाधरू विनवतेसे श्रोतेजना. सिद्ध म्हणे नामधारकांसी गुरुचरित्र पुण्यरासी एकता पावसी सद्गतीसी म्हणे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्योपाख्याने सिद्धनामधारक संवादे पतिव्रता धर्मनिरूपण नाम एकत्रियोदशाय. श्री गुरुदेव दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.